जामखेड येथील मुलीच्या विनयभंग प्रकरणी रत्नदीप संस्थेचा संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे या स्थानिक गुन्हे शाखेने केले जेरबंद. वीस दहा दोन हजार बावीस रोजी पीडित फिर्यादी ही रत्नदीप कॉलेज ऑफ फार्मसी, तालुका जामखेडचा संस्थापक अध्यक्ष भास्कर मोरे पाटील याने फार्मसी कॉलेजचे प्रिन्सिपल ऑफिसच्या अँटी चेंबरमध्ये बोलावून पीडितेशी अश्लील चाळे करून तिचा विनयभंग केला होता. सदर घटनेबाबत आठ तीन दोन हजार चोवीस रोजी जामखेड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चार ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे चोपन्न तीनशे चोपन्न प्रमाणे विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर रत्नदीप कॉलेज ऑफ फार्मसीमधील विद्यार्थिनी आरोपी संस्थापक अध्यक्ष भास्कर मोरे पाटील यास अटक करण्याकरिता जामखेड येथे उपोषणास बसल्या होत्या. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आयर यांना आरोपींचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. नमूद आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आयर यांनी नऊ तीन दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव व पोलीस अंमलदार बबन मखरे, भाऊसाहेब काळे, रवींद्र कर्डिले, विशाल दळवी, गणेश भिंगारदे, फुरकान शेख, प्रशांत राठोड, सागर ससाने, अमोल कोतकर, भाऊसाहेब राजू काळे, रोहित मिसाळ, प्रमोद जाधव, चंद्रकांत कुसळकर व अरुण मोरे यांचे दोन विशेष पथक तयार करून आरोपीची माहिती काढून त्यास ताब्यात घेण्याबाबत आवश्यक सूचना देऊन पथकास रवाना केले होते. वरील गुन्ह्यातील आरोपी हा शिक्षित व सधन असल्याने आरोपीचा शोध घेण्याचे पोलिसांसमोर आव्हान होते. त्यामुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या एका पथकाने आरोपीचे मित्र व नातेवाईक यांच्याकडे जामखेड, श्रीगोंदा, कर्जत, बारामती, पुणे परिसरात चौकशी केली. तसेच दुसरे पथक हे तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपीचा शोध घेत होते. त्या दरम्यान असे लक्षात आले की आरोपी हा वेगवेगळी सात ते आठ नवीन सिम कार्ड वापरून पोलिसांना सुगावा लागू नये याचा प्रयत्न करत होता. पथकाने तांत्रिक विश्लेषण व नातेवाईकांकडे केलेल्या चौकशी दरम्यान पोलीस निरीक्षक दिनेश आयर यांना आरोपी भास्कर मोरे हा पळसदेव भिगवण, जिल्हा पुणे येथे त्याच्या नातेवाईक मामा नामे अशोक चव्हाण याच्याकडे असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार दोन्ही पथके आरोपींचा नातेवाईक अशोक चव्हाण याच्या राहत्या घरी पळसदेव भिगवण येथे पोहोचले असता नमूद आरोपी हा तिथून पोलीस पथक पोहोचण्याआधीच निघून गेल्याचे समजले. त्यानुसार पथकाने तात्काळ पळसदेव भिगवण, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथील परिसरात आरोपीचा शोध घेतला तर तो उसाच्या शेतात लपून बसलेला मिळून आला. त्यास पथकाने ताब्यात घेतले असता पथकाने त्याची ओळख सांगून त्याचे पूर्ण नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव भास्कर रामभाऊ मोरे, वयवर्ष बावन्न, जामखेड बसस्टँड मागे, जामखेड असे सांगितले. सदर आरोपी जामखेड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चार ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे चोपन्न तीनशे चोपन्न अ या गुन्ह्याच्या तपासकामी जामखेड पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून या प्रकरणाचा पुढील तपास जामखेड पोलीस करत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली आहे.
जामखेड येथील रत्नदीप कॉलेज ऑफ फार्मसीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांच्या विरोधात, फीवाढी विरोधात तसेच इतर मागण्यांकरता पाच तारखेपासून तहसील कार्यालय जामखेड येथे विद्यार्थ्यांनी उपोषण सुरू केलेलं होतं. तसेच आठ तारखेला त्यांच्या विरोधात एक विनयभंगाचा गुन्हा पण नोंद करण्यात आलेला होता. तेव्हापासून डॉक्टर मोरे हे फरार झालेले होते. त्यामुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओलासर यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला आरोपी अटक करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे P S I Dhakrao, P S I Thorat यांच्या नेतृत्वामध्ये दोन पथक तयार करण्यात आलेले होते. दोघं पथकांनी पुणे, इंदापूर, यवत या सर्व भागामध्ये त्यांचा आरोपींचा शोध घेऊन आरोपीला अखेर आज भिगवण परिसरातून ताब्यात घेण्यामध्ये यश प्राप्त केलेलं आहे.